नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेलं आहे कॉलीफ्लावर मंचुरियन म्हणजेच गोबी मंचुरियन. त्यासाठी इथे मी एक फ्लावर घेतलेला आहे, 2 गाजर आणि एक शिमला मिरची घेतली आहे. फ्लावर मोठी साईजची आहे म्हणून मी त्याचे अर्धाच भाग घेतलेला आहे. फ्लावर बारीक कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर गाजरची सुद्धा साल काढून घेतलेली आहे आणि त्याचे लांब लांब तुकडे केलेले आहे. आता इथे मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेलं आहे. हिरवी मिरची बारीक कापून घेतली आहे. वेगळं आलं आणि वेगळं लसूणसुद्धा बारीक कापलेलं आहे. एक शिमला मिरची आणि एक कांदा वापरला आहे. सगळ्यात आधी फ्लावर आहे ती उकळत्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकून 8 ते 10 मिनटं ही फ्लावर पाण्यामध्ये उकळू द्यायची आहे. जास्त शिजवायची नाही. इथे मी अगदी 1 चमचेसारखं मीठ टाकलेलं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर फ्लावरला काढून घ्यायचे आहे. इथे मी एका गाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे त्यामधलं जे पाणी आहे ते सगळं निथळून जाणार. सगळी फ्लावर मी इथे काढून घेतलेली आहे. आता ह्या फ्लावरमध्ये बाइंडिंगसाठी एक फुल वाटी कॉर्नफ्लावर आणि अर्धी वाटी तांदूळचं पीठ वापरलेलं आहे. कॉर्नफ्लावर मी इथं अर्धेच वाटी वापरणार आहे. अर्धी वाटीचं कॉर्नफ्लावर मी नंतर वापरणार. सगळ्यात आधी ही फ्लावर गार करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी इथे अर्धी वाटीसारखंच कॉर्नफ्लावर यूज करते आहे. बाकीचं कॉर्नफ्लावर ग्रेव्ही बनवण्यासाठी वापरायचं आहे. आता तांदूळचं पीठसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आलं आणि लसूण मी इथे खलबत्त्यामध्येच काढून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. शिजवताना मीठ टाकलेलं होतं म्हणून अंदाजानुसार आपण मीठ टाकायचं. 1 ते 1.5 चमचेसारखं इथं मी लाल तिखट टाकलेलं आहे. ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करताना ते जास्त कोरडं वाटतं आहे म्हणून ह्या पिठामध्ये 1 ते 1.5 चमचेसारखं पाणी टाकलेलं आहे. म्हणजे जे पीठ आहे ते छान असं ओलसर होईल आणि फ्लावरला छान असं चिटकून जाणार. आता तुम्ही बघू शकताय की थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल थोडं तापलेलं पाहिजे, नाहीतर तेलामध्ये जर आपण फ्लावर टाकणार तर ते सगळं तेल शोषून घेणार. त्यासाठी तेलाचं तापमान थोडं जास्त पाहिजे. थोडेसे फ्लावर तेलामध्ये टाकून गेल्यानंतर 1 ते 2 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम थोडी स्लो करायची. तेलामध्ये फ्लावर एकमेकांना चिटकते, त्यामुळे झाऱ्याने अशी मोकळी करून घ्यायची आणि तेलामध्ये जोपर्यंत बबल्स आहेत ते पूर्ण जात नाही तोपर्यंत आपल्याला ही फ्लावर फ्राय करायची आहे, तरच ती फ्लावर छान क्रिस्पी फ्राय होते.
तेलामध्ये तितकीच फ्लावर टाकायची जितकी तेलामध्ये मावणार. जर जास्त प्रमाणामध्ये फ्लावर आपण तेलामध्ये तळायला टाकली तर तेलाचं जे टेम्परेचर आहे ते कमी होऊन जातं आणि फ्लावर जी आहे ती क्रिस्पी होत नाही. एकदम अशी भाजी जशी शिजते तसेच ते फ्लावर पण लागणार. त्यामुळे तळताना या गोष्टी लक्षात ठेवायच्या. हळूहळू बबल्स कमी झालेले आहेत. हे फ्लावर मी एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आता बाकीची जी उरलेली फ्लावर आहे तीसुद्धा मी यामध्ये टाकून घेते आहे. अशा प्रकारे सगळ्या फ्लावर तळून तयार झालेल्या आहेत. त्या नुसतंसुद्धा खायला खूप छान लागतात, क्रिस्पी लागतात. आता या गोबी मंचुरियनची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथं एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचेसारखं तेल टाकलेलं आहे. आता तेल तापल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला आलं टाकायचं आहे. आलं आणि लसूण छान असं फ्राय झालं की त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे. इथे मी हिरवी मिरची 2च टाकलेली आहे, पण हे गोबी मंचुरियन तिखट असलं की तरच खूप छान लागतं. तर तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर हिरवी मिरची थोडी जास्त प्रमाणात वापरायची. कांदा मी इथं मोठा मोठा कापून घेतलेला आहे. एक शिमला मिरची आणि गाजरचे तुकडे हे सुद्धा तेलामध्ये छान परतायचं आहे. कमीत कमी 9 ते 10 मिनटं हे कांदे, गाजरचे तुकडे आणि शिमला मिरची तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मीठ टाकताना अंदाजे टाकायचं, कारण की ऑलरेडी आपण फ्लावरमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, तर त्यानुसार आपण मीठ टाकायचं. मंचुरियनची ग्रेव्हीसाठी इथे मी सॉस वापरलेला आहे. इथे मी 4 चमचेसारखं टोमॅटो केचप वापरलेलं आहे. 1 चमचेसारखं सोया सॉस टाकायचं. त्यामध्येच मी ग्रीन चिली सॉस टाकते आहे, ते सुद्धा 1 चमचेच वापरलेले आहे. रेड चिली सॉससुद्धा 1 चमचे वापरलेले आहे, कारण की फ्लावरमध्ये सुद्धा आपण लाल तिखट टाकलेलं आहे आणि ग्रेव्हीचा जो फ्राय करतो आहे त्यामध्ये सुद्धा हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे पाणी वापरलेलं आहे. त्याची छान अशी स्लरी तयार करायची. गाजर, कांदे आणि शिमला मिरची छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये तळलेले फ्लावर टाकायचे आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे सॉसेस आणि स्लरी तयार केली आहे तीसुद्धा यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. स्लरी टाकल्यानंतर चमचा कंटिन्यूस हलवायचा आहे, नाही तर जे स्लरी आहे ती एकाच ठिकाणी घट्ट होऊन जाते. यामध्ये काळे मिरी पावडरसुद्धा टाकू शकतो, पण इथे मी लहान मुलं खाणार आहेत म्हणून टाकलेली नाही. पण जर तुमच्याकडे स्पायसी आवडतं तर त्यामध्ये काळे मिरी टाकूनसुद्धा खूप छान लागतं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनटंपर्यंत पुन्हा शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय की गोबी मंचुरियनचा रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे आणि हे गोबी मंचुरियन खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. जसं विकतचं हॉटेलचं लागतं सेम तशीच चव घरच्या मंचुरियनचीसुद्धा लागते. यामध्ये बारीक चिरलेली कांद्याची पातसुद्धा टाकू शकतो, पण माझ्याकडे अवेलेबल नाही, त्यामुळे मी इथं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरसुद्धा खूप छान लागते. मी आता एका प्लेटमध्ये सर्व करून घेते.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.